नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो, आपण D M E R recruitment दोन हजार पंचवीसच्या संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तुमचे जे काही डाऊट जे सध्या तुमच्या मनामध्ये फिरत आहे ते या व्हिडिओच्या मार्फत जे आहे तुमचे एकदम क्लिअर होऊन जातील. तर या व्हिडिओमध्ये आपण सर्वात जास्त फोकस करणार आहोत औषध निर्माता आणि समाजसेवा अधीक्षक या पदांवर. तर मित्रांनो, तुम्हाला असे वाटत आहे की तुमची शिफ्ट कठीण होती बाकीच्या शिफ्टपेक्षा, तर फार्मसिस्टसाठी जे आहे त्या पंधरा सोळा शिफ्टमध्ये एक्झाम झाली होती आणि काही मुलांचे असे म्हणणे आहे की आमची शिफ्ट जी आहे ती बाकीची जी मुलं होती त्यांच्या शिफ्टपेक्षा थोडी कठीण आलेली होती. सेम समाजसेवा अधीक्षक या पदासाठी सुद्धा काही मुलांचे असे म्हणणे आहे आणि तसे त्यांचे ईमेल देखील येत आहे की आमची शिफ्ट जी आहे ती फार कठीण होती. त्यांच्याच लायब्ररीमधल्या कितीतरी मुलांनी ज्यांचा स्कोअर जो आहे तो मॉकमध्ये त्यांच्यापेक्षा कमी होता, परंतु या ठिकाणी जे आहे ते त्यांना त्यांच्यापेक्षाही जास्त मार्क मिळालेले आहे. तर या ठिकाणी ते असे क्वेश्चन करत आहे की हे सर्व शिफ्टच्या काठिण्य पातळीमुळे झालेले आहे. तर अशा मुलांना चिंता करण्याचे काहीही या ठिकाणी कारण नाही, तर त्यांचेसुद्धा SELECTION होणार आहे. तर ते कसे होणार आहे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आणि संपूर्ण बघा. फक्त त्याआधी तुम्हाला एकच रिक्वेस्ट करू इच्छितो की चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर बघा मित्रांनो, कोणत्याही पोस्टची जे सिलेक्शन रेशो आहे तो कशावर डिपेंड करतो, तर त्यामध्ये वॅकन्सीज ज्या आहे त्या किती असतात आणि सोबत सोबत कॅटेगरी वाईज वॅकन्सी डिस्ट्रीब्युशन कसे आहे आणि त्यानंतर एक्झाम किती शिफ्टमध्ये तुमच्या कंडक्ट करण्यात आल्या आणि कोणती शिफ्ट कठीण होती आणि कोणती शिफ्ट सोपी होती यावरसुद्धा हे खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात डिपेंड करते. तर काही मुलांना जेव्हा कमी मार्क मिळतात तेव्हा त्यांना असे वाटते की आपला चान्स जो आहे तो आता निघून गेलेला आहे, आपल्याला या ठिकाणी काहीही चान्स नाही आहे. आणि ज्यांना जास्त मार्क्स पडलेले असतात त्यांना असे वाटते की आता आपले SELECTION होणार आहे. परंतु एक फॅक्टर असा आहे जो या दोन्ही गोष्टीवर परिणाम करतो आणि पूर्ण चित्र जे आहे ते पालटून टाकतो. असे आतापर्यंत खूप साऱ्या एक्झाममध्ये झालेले आहे की ज्यांना वाटत होते आपले SELECTION होणार आहे त्यांना एकदम फायनल रिझल्टमध्ये त्यांचे मार्क्स दहा पंधरा मार्क्स जे आहे ते घट घटून त्यांचं SELECTION जे आहे ते फायनल कट ऑफमध्ये होऊ शकत नाही. आणि काही काही मुलांचे मार्क्स इतके कमी असतात की त्यांना देखील अपेक्षा नसते की आपले SELECTION या ठिकाणी होऊ शकते, परंतु नॉर्मलायझेशन होऊन त्यांचे मार्क्स जे आहे ते पंधरा ते वीस मार्क्स वाढतात आणि एकदम ते एकदम SELECTION लिस्टमध्ये येऊन जातात. अशा प्रकारे नॉर्मलायझेशनचा खेळ जो आहे तो आश्चर्यचकित करणार आहे. तर आता आपण बघूया की नेमका किती स्कोअर जर तुमचा असला तर नॉर्मलायझेशनमार्फत तुमचे मार्क्स जे आहे ते वाढवून तुम्ही SELECTION लिस्टमध्ये येऊ शकता. तर यासाठी आपल्याला बघावे लागेल की सर्वात जास्त शिफ्टवाली एक्झाम कोणती होती. तर चला आपण बघूया सर्वात जास्त शिफ्टमध्ये कोणत्या एक्झाम झाल्या होत्या. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी या ठिकाणी एक्झामचा शेड्यूल दिलेला आहे डी एम ई आरच्या. तर अठरा तारखेला एक्झाम चालू झालेली होती आणि एकोणतीस तारखेला संपलेली होती. अशा प्रकारे आठ दिवस तुमची एक्झाम कंटिन्यू चाललेली होती आणि सर्वात जास्त शिफ्टमध्ये एक्झाम झाली होती ती फार्मासिस्ट या पदासाठी, म्हणजेच औषध निर्माता या पदासाठी. टोटल जे आहे ते या ठिकाणी पंधरा शिफ्टमध्ये फार्मासिस्टची एक्झाम झाली होती आणि स्टार्टिंग स्टार्टिंगला थोड्या शिफ्ट ज्या आहेत त्या इझी लेवलच्या बनत होत्या, परंतु जसे जसे डेज जे आहे ते समोर घेत गेले तसे थोडी शिफ्टमध्ये व्हेरिएशन या ठिकाणी दिसून आले. फार्मासिस्टमध्ये तुम्हाला माहीतच असेल की त्या ठिकाणी साठ मार्काचे जे आहे ते मराठी, इंग्लिश आणि जी केवर क्वेश्चन विचारले जातात आणि सोबत सोबत तर्कशास्त्रावरसुद्धा पंधरा मार्क असतात. अशा प्रकारे पंधरा पंधरा मार्क प्रत्येक सब्जेक्टला त्या ठिकाणी डिस्ट्रीब्यूट केलेले असतात आणि अशा प्रकारे पंधरा चोक साठ मार्क होतात तुमचे नेहमीच्या सब्जेक्टचे आणि प्रत्येक प्रश्न दोन गुणाला असतो, तर साठ दोन्ही एकशे वीस मार्क त्या ठिकाणी होतात. आणि बाकीचे जे ऐंशी मार्क्स असतात ते सब सब्जेक्ट आपल्या पोस्ट रिलेटेड जो सब्जेक्ट आहे त्याच्यावर डिपेंड असते. जसं फार्मासिस्टसाठी फार्मासिस्टमध्ये जे काही तुम्ही डिग्रीमध्ये शिकलेले आहात त्या विषयावर चाळीस क्वेश्चन विचारले जातात, म्हणजेच ऐंशी प्रश्ना ऐंशी मार्क्साचे ते प्रश्न असतात. अशा प्रकारे टोटल दोनशे गुणांची तुमची परीक्षा होती. तर सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज असल्यामुळे या ठिकाणी ज्यांची सुरुवातीपासून चांगली तयारी आहे किंवा ज्यांनी चांगली तयारी केली आहे त्यांनाच या ठिकाणी चांगले मार्क्स जे आहे ते पडलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी कट ऑफ जे आहे ते लोअर साईडला असणार आहे, कारण की पेपरची काठिण्य पातळी ही मीडियम लेवलची होती, एकदम काही या ठिकाणी इझी लेवलची पेपर जो आहे तो नव्हता. जसा आपण तलाठीचा पेपर बघतो, तलाठी, शिपाई, त्यानंतर महानगरपालिका या लेवलचा पेपर जो आहे तो हा आला नव्हता. त्यापेक्षा थोडी काठिण्य पातळी थोडी वरच्या पातळीची होती. तर मराठी, इंग्लिश, जी के आणि रिझनिंग या ठिकाणी पंधरा पंधरापैकी तुम्ही तीन ते चार प्रश्न हे प्रत्येकाचे चुकलेले आहे. तर चार चार जरी पकडले तरी चार चौक सोळा प्रश्न तुमचे या ठिकाणी जे आहे ते एकशे वीस साठ प्रश्नापैकी सोळा प्रश्न तुमचे चुक चुकणारच आहे. त्यानंतर जे ऐंशी प्रश्न सब्जेक्ट रिलेटेड होते, ऐंशी मार्काचे जे चाळीस प्रश्न होते त्यामध्ये सुद्धा तुमचे जवळजवळ मॅक्झिमम टू मॅक्झिमम दहा प्रश्न तरी चुकतातच चुकतात. म्हणजे दहा आणि सोळा अशा प्रकारे तुमचे सव्वीस प्रश्न हे टॉपर मुलांचे चुकण्याचे मॅक्झिमम चान्सेस आहे शंभरपैकी. आणि अशा प्रकारे चौऱ्याहत्तर प्रश्न त्यांचे बरोबर असणार आहे. म्हणजेच चौऱ्याहत्तर दोन्ही एकशे अठ्ठेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस या रेंजमध्ये जो एकदम टॉपचा मुलगा आहे त्याचा स्कोअर जो आहे तो येऊ शकतो. तर यावरून तुम्ही अंदाजा लावू शकता की याची कट ऑफ जी आहे ती किती असू शकते. टॉपर साईडचीच मुलांचा स्कोअर जो आहे तो एकशे अठ्ठेचाळीसच्या रेंजमध्ये असणार आहे. तर यावरून तुम्हाला अंदाजा लावू शकता आणि त्याच्यासाठी तुम्हाला बघावं लागेल की फार्मसिस्टच्या वॅकन्सी किती होत्या. तर आता आपण बघूया फार्मसिस्ट पोस्टसाठी वॅकन्सी किती होत्या. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता फार्मसिस्टसाठी टोटल वॅकन्सी या ठिकाणी होत्या दोनशे सात. तर वॅकन्सी भरपूर होत्या. आणि या ठिकाणी कॅटेगरी वाईजसुद्धा आपण बघू घेऊया कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन कसे झालेले आहे वॅकन्सीजचे. त्यावरून सुद्धा तुम्हाला लक्षात येऊन जाईल की कट ऑफ नेमका किती जाऊ शकतो फार्मसिस्ट. तर मित्रांनो, याआधीसुद्धा आपण भरपूर वॅकन्सीजचे कट ऑफचे प्रेडिक्शन केलेले आहे आणि ते तंतोतंत एकदम बरोबर आलेले आहे. मागील दोन हजार तेवीसमध्ये तलाठीचे कट ऑफसुद्धा आपण प्रेडिक्ट केले होते आणि भरपूर मुलांचे असे म्हणणे आहे की सर तुम्ही जे प्रेडिक्ट केला होता कट ऑफ त्याच रेंजमध्ये कट ऑफ लागलेला होता.
तर या ठिकाणी आपण बघूया औषध निर्माता बघून घ्या, दोनशे सात इतके पदे होते. यामध्ये सगळ्यात पहिले आपण बघूया की ओपनसाठी किती वॅकन्सी होत्या, तर एकोणसाठ इतक्या वॅकन्सी होत्या या ठिकाणी ओपनसाठी. बघून घ्या, ओपनसाठी एकोणसाठ इतक्या वॅकन्सी होत्या आणि त्यामध्ये सर्वसाधारण एकोणवीस इतक्या वॅकन्सी होत्या, एकोणीस, आणि महिलांसाठी अठरा जागा होत्या. अशा प्रकारे ओपनमध्ये या ठिकाणी भरपूर जागा होत्या. त्यानंतर जे रिझर्वेशन कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी भरपूर जागा होत्या. यावरूनच तुम्ही असा अंदाजा लावू शकतात की टॉपर मुलगा जो आहे तो एकशे अठ्ठेचाळीसच्या आजूबाजूला असणार आहे. जास्तीत जास्त पकडून घ्या तुम्ही एकशे पंचावन्नच्या रेंजमध्ये हे टॉप लेवलचे असणार आहे. तरी जागा बघून घ्या, सर्वसाधारण जागा ज्या आहे त्या किती आहे, तर सर्वसाधारण जागा यामध्ये आहे, बघून घ्या. सर्वसाधारण जागा अठरा जागा सर्वसाधारणच्या आहे, अठरा जागा सर्वसाधारण मुलांच्या आहे. आणि टॉपर मुलगा एकशे पंचावन्न जरी तुम्ही पकडला आणि त्यानंतरचे जर अठरा मुलं पकडले तुम्ही, अठरा एकशे पंचावन्नपासून तर अठरापर्यंत तुम्ही असा अंदाजा लावू शकता की कमीत कमी मुलगा जो आहे तो एकशे दहापर्यंत असू शकतो, या रेंजमध्ये असू शकतो. तर आणि या ठिकाणी नॉर्मलायझेशनसुद्धा होणार आहे, तर त्यामुळे एकशे दहामध्ये तुम्ही नॉर्मलायझेशनचे पंधरा मार्क ॲड करून घ्या, तर एकशे पंचवीस पकडून घ्या. एकशे पंचवीसपासून तर एकशे पन्नास, तर हा जो स्कोर आहे तुमचा एकशे पंचवीस ते एकशे पन्नास, हा स्कोर अतिशय सेफ स्कोर आहे फार्मसिस्ट या पदासाठी. तर या रेंजमध्ये जर तुमचे मार्क्स सध्याच्या घडीला जरी असले तरी तुम्ही सेफमध्ये आहात असे म्हणू शकता ओपनसाठी. तर यावरून तुम्ही अंदाजा लावू शकता की अदर्स कॅटेगरीचे कट ऑफ जे आहे ते किती असू शकतात. तर हा झाला आपला फार्मसीसाठी. तथा समाजसेवा अधीक्षकसाठी तुम्ही बघून घ्या, समाजसेवा अधीक्षकसाठी सुद्धा अशाच प्रकारे कट ऑफची रेंज जी असणार आहे, फक्त फार्मसिस्टपेक्षा थोडा समाजसेवा अधीक्षकचा पेपर जो आहे तो थोडा सोपा होता आणि त्याचे जे सब्जेक्ट रिलेटेड नॉलेज आहे ते सुद्धा थोडा फार्मसिस्टपेक्षा इझी लेवलचे होते. त्यामुळे त्यांची कट ऑफची रेंज तुम्हाला सांगू इच्छितो एकशे तीस ते एकशे छप्पन्न या रेंजमध्ये ज्यांनीसुद्धा सध्या स्कोर येत असेल ते तुम्ही होप ठेवू शकता की तुमचं SELECTION होऊ शकते. फक्त तुम्ही होप ठेवू शकता, एक्झॅक्ट सांगू शकत नाही. सोबत सोबत तुम्ही दुसऱ्या एक्झामचीसुद्धा प्रिपरेशन करू शकता. खूप साऱ्या वॅकन्सी फार्मसिस्टच्या येणाऱ्या काळामध्ये निघणार आहे. आरोग्य विभागातसुद्धा जागा निघणार आहे, नगर परिषदमध्ये सुद्धा जागा निघणार आहे. त्यामुळे खचित न होता फक्त तुम्ही फोकस करा स्टडीवर. एक्झाम द्यायच्या, रिझल्ट पॉझिटिव्ह लागो की निगेटिव्ह लागो, टेन्शन घ्यायचे नाही. फक्त आपलं जे एम आहे त्याकडे लक्ष द्यायचं. जोपर्यंत तुमचं एम पूर्ण होत नाही तोपर्यंत प्रयत्न सोडायचे नाही. हाच एक सक्सेस होण्याचा सर्वात मोठा फॉर्म्युला आहे. जोपर्यंत सक्सेस मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न सोडायचे नाही. तर मित्रांनो, आणखी काही तुमचे यासंबंधी डाऊट असेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.